हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर शुभ सायंकाळ म्हणेन सगळ्यांना, कारण वेळ जी आहे ती 4 वाजून गेलेले होते आणि 5 वाजत आलेले होते. कपडे वगैरे जे आहेत वाळलेले ते मी घड्या वगैरे घालून ठेवत होते. तर आपल्याला घरात आल्याबरोबर सर्वात अगोदर जे काम आहे तेच असतं. काल मी तुम्हाला तेच दाखवलेलं आहे की घरात आल्याबरोबर आपल्याला सर्व इकडचा तिकडचा पडलेला पसारा आणि कपडे भांडे वगैरे तेच अगोदर आपल्याला व्यवस्थित टापटीप करावं लागतं. त्याच वेळेस घरामध्ये आपल्याला व्यवस्थित म्हणजे फ्रेश वाटतं आणि आपलं माइंडसुद्धा थोडंसं फ्रेश राहतं. नसता मग आपली पण चिडचिड होते. असो, मी काय केलेलं आहे, कपडे वगैरे काढून घेतलेले आहेत, सायंकाळची झाडलोट झालेली आहे, भांडे वगैरे झालेले आहेत, किचन आवरलेलं आहे, मी थोडीशी फ्रेश झालेली आहे आणि वेळ आहे सायंकाळची, लाईट टाकलेला आहे. आणि खूप दिवसाच्या नंतर म्हटलं चला तुम्हाला थोडंसं सायंकाळचं आपलं दिवाबत्तीचं सुद्धा रुटीन जे आहे ते शेअर करावं, कारण दिवाबत्ती रोज मीच करते असं काही नाही आहे. कारण ज्यावेळेस मी सेकंड शिफ्टच्या जॉबला जाते त्यावेळेस माझ्याकडून होत नाही आणि घरी जरी असलं तरी पण मुलं बऱ्यापैकी एक माझ्या हाताला एक आठवड्यातले एखादा दिवसच येते संध्याकाळची. सकाळची जर मी घरी असेल तर करते, नसता साहेब करतात किंवा मुलं करतात. असो, तर इथे मी काय केलेलं आहे, ही जी रवली मोवळी आपण म्हणतो ना, कापसाच्या वातीपेक्षा ह्याची वात लावलेली चांगली असते असं म्हणतात, म्हणून मी काय केलेली आहे त्याचीच वात बऱ्याच दिवसापासून लावत आहे आणि अगोदर कापसाची लावत होते. असल्यावर ही लावते, नसल्यावर ती लावते, असं काही नाही की एकच ठरवून लावते वगैरे. तर असो, इथे काय केलेलं आहे, मुलगी आलेली होती शाळेतून, तिला बोलत बोलत दिवाबत्तीला चालू केलेला आहे. दिवा इथे जोडून घेतलेला आहे आणि थोडासा सायंकाळी म्हणतो आपण घरामध्ये थोडंसं धूप दीप कापूर वगैरे असावी, त्याने काय होतं तर घरामध्ये आपली पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि आपल्यालासुद्धा घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडासा धूप लावून घेतलेला आहे, दिवा लावून तुळशीपाशी एक ठेवला, घरामध्ये एक ठेवला आणि शुभम करोती जी आहे ती करून घेतलेली आहे. तुम्ही म्हणत असाल शुभम करोती तर आपण छोट्या मुलांकडून करून घेतो, पण नाही, छोटे मुलं प्रत्येकच वेळेस म्हणतात असं नाही. त्यांनी केल्यावर त्यांच्या मनात असेल तेव्हा म्हणतात, नसेल तेव्हा विसरतात. तर असं आपण केलेली बघून एखाद्या वेळेस मुलं पण करतात. आता मुलं काही बघून करण्याजोगे माझे राहिलेले नाही, ते मोठे झालेले आहेत, त्यांची समज त्यांना पण आहे. असो, जी आपली सवय आहे, जे आपलं रुटीन आहे ते आपण करतो. तर चला, संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुद्धा वेळ झालेली आहे.
उभं.
नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर चला, प्रतीक्षाची फरमाईश होती आज मिसळपाव बनवायची. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, साहित्य काढून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर चला आता मिसळ बनवून घेऊया आपण. तर बघा, मटकीला असे छान असे मोड आलेले आहेत. तर ही मटकी घेतलेली आहे, हिला थोडंसं गरम पाण्यामध्ये उकळून घेते मी. आणि हे काढलेलं आहे साहित्य थोडंसं, जे की लवंगा, मिरे आणि दालचिनी घ्यायची होती मला याच्यात थोडीशी, आणि करंटफूल, पण ते मला सापडतच नाही आता कुठं ठेवलेले. तर त्यासाठी हे घेतलेलं आहे थोडंसं साहित्य. हे मसाले घेतलेले आहेत, कांदा लसूण मसाला, थोडासा गोडा मसाला, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं धने पावडर आणि थोडीशी हळद पावडर. हे घेतलेलं आहे कांदा, हे कांदा आणि हे टमाटर. तर हे बघा, हे सर्व साहित्य जे आहे हे अशा प्रकारे मी तयार करून घेतलेलं आहे. चला, इथे ही मटकी जी आहे ती थोडंसं पाण्यामध्ये उकळायला घातलेली आहे मी आणि इथं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरी मोहरी तडतडायला टाकलेली आहे. जिरी मोहरी तडतडली की त्यामध्ये मी घातलेला आहे कांदा. साहित्य तर तुम्ही बघितलेलंच आहे, सर्व घेतलेलं आहे, पण त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, कांदा थोडासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे खडे मसाले. खडे मसाले तुम्ही तेलात अगोदर टाकले तरी चालतील, नाहीतर नंतर टाकले तरी चालतात. मी नंतरच टाकलेले आहेत.
आणि व्यवस्थित असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि थोडासा ह्याचा रंग चेंज झाला की ब्राऊन रंग ह्याला आला की आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये टमाटर घालून घ्यायचं आहे. टमाटर सॉफ्ट होण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला मीठ जे आहे ते मसाल्यात न टाकता किंवा भाजी आपली होत आल्याच्या नंतर न टाकता आपल्याला अगोदर टाकायचं आहे. का तर आपलं टमाटर जे आहे ते आपल्याला पटकन सॉफ्ट होण्यासाठी मीठ हे अगोदर टाकायचं आहे आणि ते मी टाकून घेतलेलं आहे. टमाटर जे आहे ते पूर्ण एकदम आपल्याला मुरेपर्यंत म्हणजे एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये आपल्याला टमाट्याचे काप दिसले नाही पाहिजे आणि त्याचा रस्सा जो आहे तो व्यवस्थित झाला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर असो बघा, याचा रंग भरपूर प्रमाणामध्ये चेंज झालेला आहे. एकीकडे मटकी मी थोडीशी हळद टाकलेली आहे, जी मटकी मी उकळायला टाकली होती ना त्यामध्ये, आणि थोडंसं नमक टाकलेलं आहे. सगळे मसाले आता टाकून घेते मी. आपली मिसळ झणझणीत होण्यासाठी आपल्याला मसालासुद्धा तेवढाच झणझणीत घालायचा आहे, म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये मसाले आपल्याला घालायचे आहेत. पण हो, भरपूर घालायचे म्हणून घालायचे नाही आहेत, आपल्याला जसे आवडतील त्या प्रमाणामध्ये आपापल्या पद्धतीनं घालायचे आहेत. जसं की एखाद्याला खूप तिखट आवडतं आणि झणझणीत आवडतं, पण एखाद्याला तिखट बिलकुलही जमत नाही. त्यासाठी झणझणपणा आणण्याच्या नादामध्ये जास्त झणझण नको खायला. तर चला, ज्याला जशी आवडेल तशी करायची आहे. तर मी बऱ्यापैकी छान मसाले ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि ह्याचा एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये आपल्याला एक अर्धा पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे, जेणेकरून त्या पाण्यामध्ये सुद्धा ह्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजून द्यायचं आहे. एकदम घट्ट प्रमाणामध्ये ह्याला शिजून नाही द्यायचं आपल्याला, कारण ज्यावेळेस आपण जास्त घट्ट प्रमाणामध्ये ह्याला शिजवतो त्यावेळेस हे कढईला लागतं. त्यासाठी थोडंसं पाणी एक्स्ट्रा घाला आणि व्यवस्थित तरी येईपर्यंत, तेल चांगलं सुटेपर्यंत ह्या भाजीला तुम्ही शिजू द्या, म्हणजे आपली मिसळ छान होईल. चला, ह्याच्यावर आपल्याला 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स करेपर्यंतच ह्याला तेल सुटत आलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथे पुढे झाकून ठेवायच्या अगोदरच ह्याला तेल सुटलेलं आहे. रंग तर छान आलेला आहे, याचं स्ट्रक्चरही छान आलेलं आहे.
तर बघा, मस्त अशी तरी आलेली आहे ह्याला. हे भाई दिदी, तुझं काय चाललंय? तुझं काय चाललंय? हां, पळी घे बरं इकडं. तर बघा, मिसळ आपली म्हणजे जी आपल्याला मिसळ बनवायची आहे त्याचा जो रस्सा आहे त्याचं स्ट्रक्चर खूप छान आलेलं आहे. आणि ह्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, जी आपण उकळून घेतलेली मटकी आहे ती घालायची आहे आणि आपल्या प्रमाणानुसार याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे की जे आपण शॅम्पल म्हणतो ते रस्सा आपल्याला तयार करायचा आहे. तर असं अशी जर ठेवली तरी घट्ट भाजीच्या प्रमाणामध्ये होते. त्यासाठी आपल्याला याचा रस्सा बनवायचा आहे मस्त मिसळचा. तर तो रस्सा बनवण्यासाठी पाणी आपल्या प्रमाणानुसार घालायचं आहे याच्यामध्ये. तर चला, इथं मिसळचा रस्सा जो आहे तो तयार झालेला आहे. पण एक मिस्टेक झालेली आहे आपल्याकडून, ती म्हणजे आपल्याकडची जी लसूण अद्रक पेस्ट आहे ती टाकायची विसरली आहे. आणि थोडासा तडका हा आपल्याला वरूनसुद्धा द्यायचा आहे, कारण ह्याला आपल्याला एकदम तरीबाज रस्सा आपल्याला बनवायचा आहे. तर असं त्यासाठी मी काय केलेलं आहे, थोडीशी जिरे मोहरी आणि थोडासा मसाला टाकलेला आहे फक्त रंगापुरता, कारण आपल्याला ह्यामध्ये जास्त तिखट घालायचं नाही आहे. तिखट ऑलरेडी प्रमाणाप्रमाणे मी घातलेलं आहे. तर असं छान असा तडका दिलेला आहे. आणि थोडीशी आपली लसूण अद्रकीची जी पेस्ट विसरली होती ती घालण्यासाठी मी त्याच गरम तेलाच्या कढईमध्ये ह्याला गरम करून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर बघा किती छान रंग ह्याला आलेला आहे. तर आता आपल्याला ह्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे, म्हणजे आपली मिसळ तयार होईल. तर असो, इथे मी व्हिडिओचा एंड करते आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मिसळ कशी झालेली आहे ते नक्कीच सांगा आणि आवडला जर व्हिडिओ तर नक्की करून बघा. तर चला, सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.